नमस्कार मित्रांनो, भारत देशाने पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावलं आहे, परंतु हे अव्वल स्थान पटकवताना आपल्याला अभिमान वाटेल असं हे स्थान नाही आहे. या अव्वल स्थानामध्ये आपल्या मनाला खरं तर वेदना होणारे आहे, दुःख होणार आहे. मग नेमकं हे अव्वल स्थान कोणतं आहे? तर तरुणांच्या सर्वाधिक आत्महत्या होणारा देश जर कोणता असेल तर तो आज भारत ठरलेला आहे. होय, भारतामध्ये सर्वात जास्त तरुणांच्या आत्महत्या होत आहे. खरं तर ज्या तरुणांच्या जीवावरती भारत महासत्ता होण्याचे स्वप्न बघतोय तेच तरुण देशामध्ये सर्वाधिक जास्त आत्महत्या करताय. नेमकं देशामध्ये अशा अडचणी काय आहे? का बरं तरुणांना आत्महत्या कराव्या वाटतात? नेमक्या काय प्रॉब्लेम्समुळे हे लोक एवढं टोकाचं पाऊल उचलतात? आणि जर हे होत असेल तर या वादळाला थांबवणार तरी कोण? या आत्महत्या रोखायच्या कशा? सरकार अजूनही याबद्दल गांभीर्य दाखवत नाही आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या पोळ्या भाजण्यासाठी आतुर आहे. प्रत्येक पक्षाला कुठली तरी जात, कुठला तरी धर्म महत्त्वाचा आहे, परंतु देश म्हणून तरुण या जातीच्या आत्महत्या रोखण्यासाठी कुणीही एक व्हायला तयार नाही आहे. यांच्या उपाययोजना करण्यासाठी कुणीही ब्र शब्द काढायला तयार नाही आहे. आणि या देशातील कित्येक होतकरू तरुण रोज वेगवेगळ्या कारणांनी आत्महत्या करताय. नेमकी काय कारणं आहे ही आत्महत्या करण्याची, याला आपण आपल्या लेवलवरती कसं रोखण्याचं काम करू शकतो तेच आपल्याला समजून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. मित्रांनो, जगामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा देश तरुण हा भारत ठरलाय. खरं तर याची आपल्याला लाज वाटायला पाहिजे, याची आपल्याला चीड यायला पाहिजे, याचा आपल्याला संताप यायला पाहिजे, परंतु तो येत नाही. कारण आत्महत्या करणाऱ्या तरुणांची आपल्याला जात माहीत नाही आहे, त्यांचा धर्म माहीत नाही आहे आणि म्हणून कदाचित आपण पेटून उठत नाही आहे. खरं तर हे तरुण आत्महत्या जे करताय हे तेच तरुण आहे ज्यांच्या खांद्यावरती ओझं टाकून आपला देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघत आहे. हे तेच तरुण आहे ज्यांच्या संशोधनातून, ज्यांच्या कार्यकर्तृत्वातून आपल्या देशातील समाज घडणार आहे. परंतु हे तरुण आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलताय आणि यातून इतर लोकांना आत्महत्येसाठी प्रेरित करतायत. प्रेरित करताय म्हणजे काय? एकदा एखाद्या गोष्टीचं वारं सुटलं की त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ज्या निश्चित पडलेल्या असतात त्यासुद्धा उडायला लागतात.
कित्येक तरुण जे आयुष्यामध्ये प्रॉब्लेममधून चालले त्यांना या सगळ्या बातम्या ऐकल्यानंतर आपणही स्वतःला संपवून टाकावं असं वाटतं, अशा भावना त्यांच्या मनामध्ये जाग्या होतात आणि त्यामुळे हे प्रमाण आता देशामध्ये वाढत चाललंय. मग या आत्महत्येचं सगळ्यात पहिलं आणि मुख्य कारण जर आपण समजून घेतलं तर ते कारण आहे शैक्षणिक दबाव. देशामध्ये आपण जर बारकाईने विचार केला तर कोटा येथे दरवर्षी कित्येक विद्यार्थी आत्महत्या करत असतात. मग कोटा येथील विद्यार्थ्यांचं आत्महत्येचं प्रमाण जास्त का? तर कोटा हे नीट JEE सारख्या परीक्षांचं प्रिपरेशनचं हे मुख्य केंद्रस्थान बनलंय मागच्या काही वर्षात आणि देशभरातून कित्येक विद्यार्थी या कोटा येथे शिक्षणासाठी जातात, नीट JEEच्या प्रिपरेशनसाठी जातात आणि हा जो शैक्षणिक दबाव त्यांच्यावरती निर्माण होतो की अगर मेरे से ये नहीं हुआ तो मैं जिंदगी में फेल हूँ, आणि यातून हे मुलं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. शैक्षणिक दबाव निर्माण का झाला? तर देशामध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्या मानाने आजही मेडिकल कॉलेजेस किंवा त्यांच्या जागा देशामध्ये उपलब्ध नाही आहेत. 25 लाखाहून अधिक विद्यार्थी जेव्हा परीक्षा देतात तेव्हा आपल्याकडे फक्त 1 लाख जागा शिल्लक असतात. म्हणजे 24 लाख विद्यार्थी हे फेल होणार आहे, इतकं मोठं प्रमाण फेल्युअर्सचं आपल्या देशामध्ये आहे. आणि एवढे फेल्युअर्सपैकी जर काहींना हे फेल्युअर सहन नसेल होत तर ते आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलणार आहे. हा शैक्षणिक दबाव का निर्माण होतो? तर आपल्या देशामध्ये एक वातावरण तयार केलं गेलं आहे. तुम्ही जर आयुष्यामध्ये डॉक्टर किंवा इंजिनियर जर नाही झालात तर तुम्ही आयुष्यामध्ये काहीच नाही आहेत, तुम्ही शून्य आहात, तुम्ही जगण्याच्या लायकीचे नाही आहात, असा एक सामाजिक दबाव आता या विद्यार्थ्यांवरती निर्माण झाला आहे. आपल्या नातेवाईकातला कोणीतरी डॉक्टर बनलाय, आपल्या शेजारचा गल्लीतला कोणीतरी इंजिनियर बनलाय, म्हणून पालकांच्या आपल्या मुलांकडून अपेक्षा वाढलेल्या असतात. आम्ही तुम्हाला काय कमी दिलंय असं पालक जेव्हा विद्यार्थ्यांना विचारतात तेव्हा त्यांच्यावरती एक प्रकारचा दबाव निर्माण होत असतो. आणि पालकांनी दिलेला पैसा, त्यांनी तयार केलेलं वातावरण आणि त्यांनी लावलेला क्लास यावरून कुठल्याही विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता वाढत नसते. बुद्धिमत्ता ही जन्मजात आलेली असते. वाढवू शकतो तो आपण सराव, वाढवू शकतो ते आपण मार्क मिळवण्याची थोडी मोठी पद्धत, परंतु टॉपर हे असे घडत नसतात. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मुलं हे कुठेतरी पचवू शकत नाही.
क्लासेसवालांचा मोठा बाजार निर्माण झालेला आहे आणि कुठेतरी पालकांना प्रचंड मोठ्या अपेक्षा आहेत आणि या दोघांच्या घुसमटीमध्ये हे विद्यार्थी अटकतात आणि आत्महत्येसारखं पाऊल उचलतात. जर आपल्याला हे होऊ द्यायचं नसेल तर आपण काय करू शकतो? तर शिक्षणाच्या वेगवेगळ्या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, ज्या संधी आहेत, त्या मुलांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत. डॉक्टर आणि इंजिनियर या दोनच गोष्टी आयुष्यामध्ये सन्मान देणाऱ्या आहेत असं नाही. जगामध्ये कित्येक करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत, त्या आपल्या मुलांना समजून सांगता आल्या पाहिजे. सगळ्या अपॉर्च्युनिटीज कुठेतरी आपल्याला मोठं बनवणार आहे ही मानसिकता विद्यार्थ्यांमध्ये तयार केली गेली पाहिजे. त्यांना या स्पर्धेच्या दरीमध्ये ढकलत असताना आपण विचारपूर्वक त्यांची ही लायकी आहे की नाही हा विचार करायला पाहिजे, परंतु हे होत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण भारतामध्ये आत्महत्या वाढण्याचं आहे ते म्हणजे आर्थिक अडचण. मित्रांनो, 140 कोटी जनतेचा हा देश, जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या पाठीवर घेऊन फिरणारा हा देश, या सगळ्यात मोठ्या देशामध्ये कुठल्याही प्रकारचं आर्थिक नियोजनाचं शिक्षण कुठल्याही वेगवेगळ्या वर्गांमध्ये दिल्या जात नाही. ही देशातील सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपल्या देशातील लोक मेहनत करतात, पैसा कमवतात, परंतु त्या पैशांचं व्यवस्थित नियोजन केल्या जात नाही. आपल्याकडे वेगवेगळं व्याजदर देऊन ज्या भरमसाठ प्रायव्हेट बँका उभ्या राहिल्या, या बँका लोकांना बुडवायलाच निर्माण झालेल्या आहेत असं चित्र मागील 5 वर्षात निर्माण झालं. कारण या सगळ्या सहकारी बँका एकामागून एक बंद पडतायत. करोडो रुपये सामान्य जनतेचे तिथे अडकलेले असतात. कुणाच्या मुलीच्या लग्नासाठी, कुणाच्या रिटायरमेंटचे पैसे, कुणाच्या मुलाच्या शिक्षणासाठी, कुणी आजारासाठी या एफड्या केलेल्या असतात आणि त्या सगळ्या आज बुडीत निघालेल्या आहेत. कुणीतरी नालायकानी सरकारच्या आशीर्वादाने हा पैसा वापरला आणि हे सगळे गरीब रस्त्यावर आणण्याचं काम झालं. याचाच अर्थ आपण फसतोय, आपण कसं फसवल्या जाऊ शकतो याचं आर्थिक शिक्षण देण्याची गरज आपल्या देशाला आहे. तो विज्ञान शाखेचा असो, तो कॉमर्सचा असो की तो कला शाखेचा असो, आपल्या देशामध्ये आर्थिक शिक्षण, आर्थिक नियोजन हे शिकवण्याची प्रचंड मोठी गरज आता निर्माण झाली आहे. तिसऱ्या बाजूला आपल्याकडे सगळ्यात जास्त आत्महत्या होतात त्या म्हणजे वेगवेगळ्या संबंधातून झालेल्या तणावातून. मग त्यामधील प्रेम प्रकरणं असतील, त्यामध्ये लैंगिक छळ असतील, त्यामध्ये विवाहबाह्य अफेअर असतील आणि कुटुंबामध्ये वेगवेगळ्या हिंसक गोष्टी घडत असतील. या सगळ्या तणावामध्ये सुद्धा तरुण आत्महत्येसारख्या टोकाचं वळणावरती जाऊन पोहोचतात आणि आत्महत्या करतात. आणि या सगळ्या गोष्टी जर थोड्या थोड्या एखाद्याच्या वाट्याला येत असतील तर त्यातून निर्माण होणारे मानसिक विकारसुद्धा तरुणांना आत्महत्येच्या वाटेवरती नेतात. जर आपल्याला या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर सगळ्यात पहिले आपली शिक्षण व्यवस्था बदलणे ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आर्थिक नियोजन जनतेला शिकवणे ही आता काळाची गरज झालेली आहे. जसं आपण प्राथमिक शिक्षण सगळ्यांना कंपल्सरी केलं तसं देशाभरामध्ये आर्थिक शिक्षण हे कंपल्सरी करण्याची आता गरज झालेली आहे. त्याच्या पुढे जाऊन वेगवेगळ्या संबंधांमधून जे तणाव निर्माण होतात त्याच्यासाठी ठिकठिकाणी काउन्सिलिंग सेंटर असणं हे आता गरजेचे झालेले आहेत. जर असं झालं तरच आत्महत्येपासून आपण या सगळ्या तरुणांना दूर करू शकतो, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये देश आर्थिक आणि जागतिक महासत्ता बनू शकतो. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.